माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मला मजबूत करायचं आहे रणजित सिंग नाईक निंबाळकरांचा वाडा, म्हणूनच मी आलेलो आहे माढा. महाविकास आघाडीचा बुरखा टराटरा फाडा, महाविकास आघाडीचा बुरखा टरा टराटरा फाडा आणि राहुल गांधींच्या इंडी आघाडीला गाडा, म्हणून मी आलेलो आहे माढा. पाटील कुटुंबाशी जसे माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. मला दोन वेळेला खासदार करण्यामध्ये विजयदादांचा, त्यांच्या फॅमिलीचा अत्यंत चांगला वाटा होता. परंतु जरी त्यांनी त्यांचा मला निवडून आणण्यामध्ये दहा वर्ष मला निवडून आणण्यामध्ये विजयदादा आणि मोहिते पाटील यांचा जरूर होता वाटा, पण यावेळेला काढायचा आहे तुतारीचा काटा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.